आणि थेट मुंबईमध्ये खासदार Supriya Sule बोलतात, तिथे जाऊयात.
मला म्हणलेत काल, त्याचं कारण असं मी कालही आपल्याला बोलले की अनेक समाजांमध्ये आज, कारण एक तर हा आरक्षणचा विषय अतिशय संवेदनशीलपणे आपण सगळ्यांनी मांडला पाहिजे. त्याचबरोबर धनगर समाज, मराठा समाज, लिंगायत समाजाचे अनेक प्रश्न आहेत आणि अनेक मुस्लिम समाज असतील आणि अनेक घटकांबद्दल हे माझं भाषण ऑन रेकॉर्ड हे पार्लमेंटमध्ये अनेक वेळा आणि मी बोललेले पहिला मुद्दा. आणि ह्या देशामध्ये प्रेस कॉन्फरन्स महत्त्वाची असतेच, पण त्याच्यापेक्षा एक ऑफिशियल डॉक्युमेंट जी आयुष्यभर रेकॉर्ड, आता तंत्रज्ञानामुळे हे रेकॉर्डवर राहतं, पण तंत्रज्ञान नसतानाही सगळ्यात मोठं जा जागा जी रेकॉर्डवर राहते पॉलिसी लेवलसाठी, ते म्हणजे जिथे धोरणात्मक निर्णय होतात ते म्हणजे आपलं पार्लमेंट, संसद भवनमध्ये मी बोललेले. आणि म धनगर समाजाबद्दल, मराठा समाजाबद्दल, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त या राज्यात कोणी बोललं असेल तर ते Supriya Sule बोललेले. हा डेटा पार्लमेंटचा मी सांगते तुम्हाला.
ते दोन दोन मुद्दे दोन मुद्दे आज
भुजबळ साहेबांनी आणखी एक आरोप केला होता.
सगळ्यांना सगळ्यांना आरोप देते.
स्वतः Chhagan Bhujbal बोलले. दोन मुद्दे आज सक- अ, सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा सकाळच्या बाईटमध्ये Chhagan Bhujbal जे बोलले ते दोन मुद्दे मी सांगते, दोन्ही पवार साहेबांबद्दलचे आहे.
जरूर.
एक त्यांनी मुद्दा हा सांगितला की पवार साहेब अ, ज्या वेळेला ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेला मराठा उपसमितीमध्ये सगळे मराठेच होते, त्यावेळेला पवार साहेब काही बोलले नाही. आज मात्र ते म्हणतायत की मराठा उपसमितीमध्ये सगळे मराठेच कसे, नंबर एक. नंबर दोन, ते असं म्हणाले की अ, ब- पवार साहेबांनी त्यावेळेला वेगळी भूमिका घेतली होती, आता वेगळी भूमिका घेतली होती. ओ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं जावं याबद्दल स्पष्ट भूमिका ते का घेत?
एक तर मी हात जोडून, आणि बाईट दाखवणार असला तर पुरी दाखवा, मी हात जोडून विनंती एका गोष्टीची करते की भुजबळ साहेब हे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्याच्यामुळे आपल्यापेक्षा वयाच्या मोठ्या माणसाबद्दल त्याच्या मताबद्दल आपण काही वेगळं मत मांडावं एवढी काही मी मोठी नाही, ना वयानी ना कर्तृत्वाने. त्याच्यामुळे विनम्रपणे मी आता विरोधात त्यांच्या बसते म्हणून त्या छोट्याशा जागेतून मी त्यांच्याबद्दल हे बोलते, ह्याची नोंद सगळ्यांनी घ्यावी, कारण का भुजबळ साहेब सगळ्याच वतीने माझ्यापेक्षा मोठे, त्याच्यामुळे खूप विनम्रपणे एक पॉलिसी लेवल म्हणून मी ह्याचं उत्तर खूप विनम्रपणे देते. हा माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा, मी खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना विचारू इच्छिते किंवा आज त्या सरकारमध्ये जे जे महाविकास आघाडीमध्ये होते त्या सगळ्यांना विनम्रपणे विचारू शकते, विचारू इच्छिते की त्या सगळ्या पॉलिसीमध्ये तुम्ही सगळे पवार साहेबांनाच नेता मानत होता ना, तुम्ही त्यांच्याच पक्षामध्ये, ते ज्या पक्षाचं नेतृत्व करायचा त्या पक्षातच तुम्ही होता.
त्याच पक्षातून तुम्ही मंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, तुमच्या कष्टाचे आहेत, मी नाही म्हणत नाही, त्या पक्ष वाढवण्यात तुमचेही कष्ट होते. पण मग तेव्हा महाविकास आघाडीवर जेव्हा हे लोक टीका करतात, जे महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, ऐसा कैसा चलेगा, तेव्हा तुम्ही का नाही बोलला? आणि त्यावेळीस काय मीटिंगमध्ये कुठे काय झालं त्याचं उत्तर मला नाही देता येणार. पण पवार साहेब तेव्हा मुख्यमंत्र्यांशी बोलले असतील का नाही हे मला नाही माहिती, कदाचित बोललेही असतील, आपल्याला काय माहिती.
नाही नाही पण
पण भुजबळ साहेब त्या मंत्रिमंडळात होते तेव्हा त्यांनी पवार साहेबांची याची का नाही चर्चा केली? ते होते ना त्या मंत्रिमंडळात.
नाही पण आता Chhagan Bhujbal साहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतायत, म्हणतायत की एकमेव देवेंद्र फडणवीसच आशेचा किरण आहे ओबीसी मंत्रिमंडळात.
ठीक है ना, समय समय में बहुत बड़ी बात होती है, हर नया हर नई सुबह होती है.
हं.
भुजबळ साहेब पवार साहेबांबद्दल हेच वीस वर्ष बोलत होते, आधी बाळासाहेबांबद्दल हेच बोलायचे, त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांबद्दल तुमच्याच चॅनलवर मी वीस वर्ष पाहिलंय ते बोललेत, आता देवेंद्रजींबद्दल बोलतायत. त्याच्यात
अंतरवाली अंतरवाली सराटी
नाही नाही पण
त्यांनी जरांगे पाटलांच्या संदर्भात म्हटलंय,
इथल्या आंदोलनामागे किंवा लाठीचार्ज मागे शरद पवारां
पोलिसां पोलिसांवरच्या लाठीचार्ज मागे शरद पवार पक्षाच्या आमदारांचा हात आहे
आमदारांचा
हात होता असा त्यांचा आरोप.
असं त्यांनी.
ते त्या बैठकीला होते असं ते म्हणाले.
हा माझी खूप पुन्हा मी खूप विनम्रपणे आदरणीय माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की तुम्ही एक खूप मोठा आरोप हा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात जिथे मीही काम करते त्याच्यावर केलेला आहे. माझी हात जोडून भुजबळ साहेबांना विनम्र विनंती आहे की ह्याचा एव्हिडन्स काय, ह्याचा प्रूफ काय, ही मीटिंग कधी झाली, कुठे झाली आणि कोण. तुम्ही सत्तेमध्ये आहात, त्याच्यामुळे आमच्यापेक्षा तुम्हालाही माहिती असेल. माझ्या माहितीप्रमाणे अशी मीटिंग झालेली माझ्या कानावर आलेली नाही, ना कुठल्या वर्तमानपत्रात आलेली आहे, ना कुठल्या रिपोर्टमध्ये मी तरी ना ऐकली आहे ना वाचली आहे. त्याच्यामुळे मी खूप हात जोडून विनम्रपणे माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की ही मीटिंग कुठे झाली, किती वाजता झाली, कोण हजर होतं, या सगळ्याचं त्यांनी पारदर्शकपणे ती माहिती देशाला सांगावी, राज्याला सांगावी. कारण का मलाही उत्सुकता आहे की कोण होतं, त्याचा एव्हिडन्स काय, तुमच्याकडे रिपोर्ट आहे का? आणि मग रिपोर्ट असा असेल तर त्यांनी मीडियाला सांगायच्या ऐवजी ह्याच्यात पोलीसला कंप्लेंट केली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहेत ना, त्यांना सांगितलं पाहिजे ना. तुम्हाला सांगितलं तर ठीक आहे, पण मग त्यांना जर एवढी मोठे जर त्यांनी आरोप केलाय मग ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले? जर मला तुम्ही सांगितलं की सुप्रिया सुळे इथे दंगल झाली आणि अशी, मी तुमच्याशी नाही गप्पा मारत बसणार, मी पहिल्या राज्याच्या होम मिनिस्टरकडे जाईन की अरे बापरे अशी घटना झाली, अशी माहिती आहे, हा एव्हिडन्स. नुसतं मीडियामध्ये आरोप करून कसं चालेल?
अ,
नाही पण आता
भुजबळांनी भुजबळांनी असे म्हटलंय की आम्ही तुफानातले दिवे आहोत आणि जिवंत राहण्यासाठी आम्हाला हे दाखवावं लागेल, असे भुजबळ म्हणाले.
ते म्हणतात की रात्री दोन वाजता मीटिंग झालाय.
काय दाखवायला लागेल?
ताकद दाखवायला लागेल असं त्यांचं.
ताकद दाखवावं लागेल.
नाही नाही, त्याच्यात काय गैर काय? भुजबळ साहेबांनी खूप सहन केले हो, मी स्वतः त्यांच्या कुटुंबाचं दुःख पाहिलंय.
तुम्हाला आठवत असेल तेव्हा पक्ष एक होता, तेव्हा पक्षातून फक्त मी एकटीच आहे जी आर्थर रोड जेलला त्यांना भेटायला गेले होते. भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचं दुःख जेवढं मी जवळून पाहिले, खूप सफर केलंय त्या फॅमिलीने. भुजबळ साहेबांची नातवंड असतील, सुना लेकी असतील, अहो त्यांचे अश्रू एक वेळ ते विसरले असतील पण मी नाही विसरलेले. अहो कधी काळी एका ताटात जेवलेले आम्ही लोक आहोत. ज्या वेदना त्यांची नातवंडांनी भोगलेल्या आहेत त्या मी स्वतः पाहिलेल्या आहेत. अहो कोर्टात मी किती वेळा भुजबळ फॅमिली बरोबर गेली आहे. आर्थर रोड जेल मी कधीच पाहिलं नव्हतं, हे पहिल्यांदाच पाहिलं मी भुजबळ साहेब होते तेव्हा मी भेटायला गेले
ताई ताई
हे सगळं हे सगळं विसरले.
होते. आणि मी त्याच्यात मी त्याच्यात कमीपणा किंवा काही मी गेले याचं मी सांगत नाहीये, मी तुम्हाला वास्तव सांगते, कारण का मला वेदना होत्यात. आमच्या चांगल्या वाईट काळात भुजबळ साहेब आमच्यावर राहिलेले आहेत आणि ती व्यक्ती खरं खोटं आरोप प्रत्यारोप मला माहिती नाही, म्हणजे त्यांच्या केसचा अभ्यास मी आजपर्यंत केलेला नाही. आणि तेव्हाही मला वाटत होतं की कदाचित भुजबळ साहेबांनी के काय आरोप प्रत्यारोपचा अभ्यास मी केला नाही, ते माझा पिंड नाही, ती माझी कॉन्स्ट्रेन नाही, तर पण त्या काळात त्यांच्या सुना लेकींबरोबर, त्यांच्या मुलीबरोबर, त्यांच्या नातवंडांबरोबर ताकदीने आबर उभं राहिलं, ही माझी नैतिकता होती. बाकी त्याच्या मागे माझा काही नव्हतं. कोण गेलं होतं मला सांगा? पक्ष तेव्हा एक होता ना. आज ते ते ज्यांच्या बरोबर आज आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी कोर्टात कधी गेलं होतं का? का कोणी त्यांच्या त्यांना आर्थर रोडला भेटायला गेलं होतं का? मी आजचं आणि उद्याचं काढत नाही, मी फक्त वास्तव ते की त्यावेळीच पक्ष आणि मी एक नैतिकता आणि त्या कुटुंबाच्या बद्दल मला आस्था आहे. आजही भुजबळ साहेबांच्या लेकी सुनांबद्दल मला प्रचंड आस्था आहे. आणि भुजबळ साहेबांनी जे विश्व शून्यातून उभं केलं ते आपण मान्यच केलं पाहिजे. कुठलाही त्यांना बॅकग्राऊंड नसताना एक नेतृत्व त्यांनी उभं केलं, ते आज आमच्याबद्दल काही बोलले तरी मी कधीच विसरणार नाही, कारण का माझ्या आईनी माझ्यावर संस्कार केलेत की आपल्याबरोबर जेव्हा एवढी जरी कोणी दोन पैशाचीही मदत आपल्याबरोबर केली असेल तर सुप्रिया त्या मिठाला जाग आयुष्यभर लक्षात ठेव, ही माझी आई नेहमी मला सांगते. त्याच्यामुळे भुजबळ साहेब आमच्याबरोबर आमच्या चांगल्या वाईट काळात उभे राहिलेले आहेत ह्याची जाणीव मला आहे. आणि त्यांनी आमच्यावर कितीही टीका केली तरी मी त्याला कधीच उत्तर देणार नाही, कारण का मी तो काळ विसरलेले आहे.
ताई, पण दोन्ही नेते एकमेकांवरती आता टीका करतायत. जरांगेंचं समर्थन करतील त्यांना निवडणुकीत धडा शिकवणार असं Chhagan Bhujbal म्हणतायत, तर मराठ्यांच्या विरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना पाडा असं मनोज जरांगे भुजबळांवर टीका करतात.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या दोघांनाही जे वाटतं ते एका लोकशाही पद्धतीने ते मांडत राहतात, त्याच्यात गैर काय नाही.
पण समाजामध्ये ते
ह्याच्यासाठीच तर आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुम्ही गेले चार पाच दिवस ऐकलं असेल तर सातत्याने आदरणीय पवार साहेब काय सांगतायत की समंजसपणाने आपण सगळ्यांनी एकत्र बसून आपण सगळ्यांनी ही सगळ्यांबद्दल प्रेम कसं वाढेल आणि कटुता कशी कमी होईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. ते स्टेटमेंट मी काय हो हजर नव्हते, दरवेळीस तुमच्याच चॅनलवर ते स्टेटमेंट गेले आठवडाभर चालले.
अजित पवार यांचं आज जे शिबिर होतंय नागपूरला,
ताई ताई नागपूरला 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 शिबिर होत आहे. मात्र या शिबिरामध्ये एक फ्लेक्स आहे आणि त्या फ्लेक्सवरती लिहिलेलं आहे की दादा ताई साहेब एकत्र व्हा, अशा प्रकारचा मजकूर केलेला आहे पक्षाच्या नेत्यांनी केलेलं आहे.
दादा ताई एकत्र या. अजित पवार यांच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी ते काल रात्रीपासून तिथं लावलेलं आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की हे दोघे जण एकत्रित यावे यासाठी यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्याखाली आम्ही आमरण उपोषण सुद्धा वेळ आली तर करू.
हा कार्यकर्त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे आणि हे त्यांचं प्रेम आहे. मी कोणी हे केलंय त्याला आज नक्कीच फोन करीन, कारण का हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. आमचं भाग्य की आमच्यावर प्रेम करणारे एवढे, मी नुसते कार्यकर्ते म्हणणार नाही, मी माझे सहकारी म्हणेन, हे आम्हाला मिळाले आयुष्य.
पण तुम्ही काय प्रतिसाद देणार का कार्यकर्त्यांच्या एवढ्या प्रेमाला?
माझा नेहमीच एका सशक्त लोकशाहीसाठी प्रतिसाद देण्याचा, सगळ्यांशी मी तर सगळे बोलते, आता ते बोलणार का नाही हाच प्रश्न असतो, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये मी सगळ्यांशीच बोलते. भारतीय जनता पक्षात तर त्यांचा मित्र पक्ष असेल किंवा त्यांचा सहकारी असेल.
नाही नाही, त्यांच्या मागणीबद्दल म्हणतायत.
नाही नाही मागणी मागणी हे बघा, मागणीबद्दल कसं आहे की मागणी दोन्हीकडून चालते, एका हाताने तर टाळी वाजवत नाही ना, टाळी वाजवायला दोन्ही हात लागतात.
त्यांची जी मागणी आहे की दोघांनी एकत्रित या.